सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवानी हनुमंत वाघमारे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आदरणीय अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी माझी शाळा या विषयावर बोलणार आहे. सुंदर शाळा, आदर्श शाळा, माझी जिल्हा परिषद शाळा. सुंदर शाळा, आदर्श शाळा, माझी जिल्हा परिषद शाळा. लाविते प्रेम माया जिव्हाळा, संस्कारी बनविते आम्हा बाळा. कधी न वाटे सोडून जावे, असेच लहानपण फिरून यावे. पुस्तकांची अक्षरे बनून या शाळेत राहावे टिकून. माऊली रूपी माझे गुरुजन, कधी ना विसरेन हे क्षण. घेता नाव शाळेचे उठते तरंग आनंदाचे. विसरणार नाव शाळेचे. विषयाचे ज्ञान इथे मी शिकते. चित्रकला, नृत्य, खेळ, गायन करते. परिपाठ शिकवतो सद्गुणाचा धडा, नसतो इथे फक्त अभ्यासाचाच पाढा. प्रसन्न करते हिरव्या झाडांची बाग, विसरून जातो मनातला राग. अंडी केळी खाऊन पोषण तनाचे, गुरुजनांचे शब्द प्रेरणेचे. घर जरी माझे दूर पण शाळा मन जवळे फार. ओढ शाळेची मला खेचून आणते, जीवनाचे रंग मला शिकवते. कशी विसरू ही शाळा, सुंदर शाळा, आदर्श शाळा, माझी जिल्हा परिषद शाळा. माझी शाळा खूप सुंदर आहे. माझी शाळा एक आदर्श शाळा आहे. माझी शाळा माझ्या शाळेचा परिसर नेहमी स्वच्छ असतो. माझी शाळा माझ्या घरापासून लांब आहे. मी दररोज माझ्या शाळेत जाते. माझी शाळा पहिली ते सातवीपर्यंत आहे. माझ्या शाळेत सगळे माझ्या शाळेत सगळे शिक्षक शिक्षिका मिळून आठ आठ जणी आहेत. माझ्या शाळेत वर्ग खोल्या हवेशीर व सुप्रकाशित आहेत. माझ्या शाळेत दररोज प्रार्थना होते व व त्यानंतर शाळेसमोर मोठे ग्राउंड आहे. तसेच एक मोठे वाचनालय, प्रयोगशाळा. माझ्या शाळेचा गणवेश खूप सुंदर आहे. धन्यवाद.